आज मी इथे जलेबीबरोबर रबडी बनवलेली आहे. खूप परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. मी चव घेऊन सांगतेय, अप्रतिम झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला डेफिनेटली आवडणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका पॅनमध्ये अगदी अर्धा पेला म्हणजेच पाव कप आपण इथे पाणी घालणार आहोत, ते गरम करायला ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक लिटरभर दूध घालून घ्यायचं आहे. रबडी म्हणजेच बासुंदीचा नेक्स्ट स्टेप. बासुंदी थोडीशी पातळ असते आणि रबडी घट्ट असते, ती जिलेबीबरोबर अप्रतिम चवीची लागते. नक्की बनवून बघा. आता हे दूध जे आहे ते आपल्याला छान आटवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे, सतत हलवायचं आहे. गॅस सोडून आपल्याला कुठेच जायचं नाहीये. पटकन होते, अगदी वेगवेगळ्या पद्धतीने रबडी बनवली जाते. अप्रतिम चवीची ही रबडी अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये मी आज इथे बनवलेली आहे. तुम्हाला जरूर आवडेल. आता फ्लेवर येण्यासाठी मी इथे दूध मसाल्याचा वापर केलेला आहे. एक मोठा चमचा दूध मसाला मी यामध्ये घातलेला आहे. त्यामध्ये सर्वच काही असतं, त्यामुळे वेगळं काही आपल्याला घालण्याची गरज नाही आहे. आणि इथे रबडी छान घट्टसर होण्यासाठी मी इथे कंडेन्स मिल्कचा वापर केलेला आहे. अमूलचं कंडेन्स मिल्क मी इथे घातलेलं आहे. साधारण आपल्याला इथे अर्धी वाटी कंडेन्स मिल्क यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे ॲड केल्यानंतर आपल्याला इथे सतत हलवायचं आहे. साधारण सात ते आठ मिनिटांमध्ये ही घट्टसर व्हायला सुरुवात होते आणि प्रचंड मेहनत न घेता घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने ही रबडी बनते. तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल, सर्वात पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आता श्रावण महिना जवळ आलाय किंवा वेगवेगळे ओकेजन्स असतात तर घरच्या घरी अशा पद्धतीची ही रबडी तुम्ही नक्कीच बनवू शकता. रबडी तयार आहे, थंड करून आपण सर्व करणार आहोत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल, सर्वात पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आता मी ह्याचा आस्वाद घेतेय. परत एकदा भेटूयात अशी एक छान रेसिपी घेऊन.